मित्रांनो साईराम. आणि आता आरती झालेली आहे, थोड्या वेळात आपली भजन मंडळी बसणार आहे भजन करण्यासाठी. तर मित्रांनो, साई पालखी बघितलं म्हणजे पालखीमध्ये साई नामाचा गजर झालाच पाहिजे. आणि अशा प्रकारे यो आज गजर होणार आहे. तुम्ही पाहिल्यानंतर असं वाटेल की डी जे बँड नको, आम्हाला भजनच पाहिजे. कारण भजनावर असे साई भक्त आहेत ती किती मजा घेतात आणि कशा प्रकारे भजन गायले जाते हे आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहेत. तर चला आता आपण जाऊया, भजन थोड्या वेळात सुरुवातच होईल. आणि yogi W seventy ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे पालखीचा आनंद घ्या. ओम साईराम.
वाजत गाजत काय वाजत गाजत आणि
.
तुझ्या लेखीत तुझ्या लेखीत
.
बाबांचं मंदिर
मंदिर किती दिसते सुंदर.
बाबांचं मंदिर किती दिसते सुंदर. बाबांचं मंदिर किती दिसते सुंदर. बाबांचं मंदिर किती दिसते सुंदर. शिर्डीचा साईनाथा माझ्या गणपुरीच्या नित्यानंदा. शिर्डीचा साईनाथा माझ्या गणपुरीच्या नित्यानंदा.
माझ्या बाबांच्या
हार केले माझ्या बाबांच्या गळ्यात घातले. हार केले माझ्या बाबांच्या गळ्यात घातले. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला, साईनाथ माझा जीवाचा भोला. साईनाथा आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे रे मला. आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला.
साईनाथ माझ्या जीवाचा भोला, साईनाथ माझ्या जीवाचा भोला.
साईनाथ माझा जीवाचा भोला, साईनाथ माझा जीवाचा भोला. साईनाथा आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे रे मला. साईनाथा आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे रे मला.
डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला.
डम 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 डमरूवाला, डम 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 डमरूवाला.
साई माझ्या लिंबाखाली प्रगट झाला, साई माझ्या लिंबाखाली प्रगट झाला.
साई माझ्या लिंबाखाली प्रगट झाला, साईनाथ माझ्या घरी प्रगट झाला.
माझ्या साईनाथा आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे रे मला.
साईनाथा आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे र मला. साईनाथा, आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे र मला. साईनाथा, आलो तुझ्या शिर्डीला दर्शन दे र मला.
तुम्ही येता का माझ्या साईच्या भेटीला? तुम्ही येता का?
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
सारलं बोलावलं जणू साई, येईल म्हणाला तो पालखी घेऊन आश्रमाला.
निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
सारलं बोलावलं जणू साई, येईल म्हणाला तो पालखी घेऊन आश्रमाला.
निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
जयंतीचा सण आला हो आला, पायी शिर्डीला. जयंतीचा सण आला हो आला, पायी शिर्डीला. नवनवी साई तो खाली घेऊन साई भक्ताची साई भक्ताची साई भक्ताची